काय साहेब, हे डबरं बघितलं काय?
अरे, मला आत्तापर्यंत 50 जणांनी सांगितलं डबरं बघा, तुम्हाला पण दिसते का नाही? मी किती जणांचं बोलून वाकडावं? आता हे तुला सांगतो, महापालिकेचा कसा आहे सांगतो. आता हे कॉन्ट्रॅक्टरकडं हे रस्ता केलेला आहे. मग हे काम कोणाचं आहे? कॉन्ट्रॅक्टरचं.
कॉन्ट्रॅक्टर.
डबरं बिबरं भरायचे महापालिकेचं नाही. डिपार्टमेंटली जर झालं असेल तर ते महापालिकेकडं. द मेहमूदने एक गाणं म्हटले, the whole thing is that की सबसे बडा रुपया. हे सगळं पैशासाठी चालले. अधिकारी त्या कॉन्ट्रॅक्टरला का ॲक्शन घेत नाहीत? अडकाडकी आहे. तुला सांगतो, हे कॉन्ट्रॅक्टरकडं काम करून घ्यायचं ते. आता डिपार्टमेंटली हे झालेलं नाही तरी महापालिकेच्या नावाने सगळी बोंबलं जातात. आता हे मुरुम तो सगळा महापालिकेचा आता आणला असेल कुठला, आता ह्याच्यावर कोटी रुपये दाखवणार, ते पैसे त्या कॉन्ट्रॅक्टरचे पैसे, म्हणजे सगळी लुटालूट चालले रे बाळ. आणि हे सगळं कळते पण बोलाय कोण तयार नाही. आता मी बोलतोय, आता मला माहीत आहे बघ, कॉन्ट्रॅक्टरकडं ॲग्रीमेंट लिहून घेतलेल्याच्या 2-4 वर्षाचा त्याचा करार असतोय. त्यामध्ये जर रस्त्याला काय झालं तर तिन्ही ते रस्ता पॅचवर्क असून दे का असून दे, बरोबर आहे काय? हे महापालिके काय गरज आहे? महापालिका काय ॲक्शन घेत नाही हो? तुम्हाला सांगतो अधिकारी, the whole thing is that की सबसे बडा रुपया. हे सगळं पैशासाठी चालले. खर्च दाखवायचा, खर्च उधळायचा, योग्य जनतेला काय देणे घेणं नाही. नुसतं जनता मला आमच्यासारख्या जनता बोला बोला म्हणजे आम्ही वाकडे आणि ही चांगली. आणि कुणाला हे जोपर्यंत जनता शानी होत नाही, आवाज उठत नाही, तोपर्यंत हीच बोंब चालणार आहे. आणि मला तर वाटते कोल्हापूरला अनेक वर्ष खड्ड्यातच राहायची सवय झालेली आहे, त्यामुळे त्यांना काय नाही आहे, रात गई बात गई असं त्यांचा विषय चालला. एक आवाज उठतोय काय त्यांना बघितलं ना, आता नवीन रस्त्याचा ते कोणाचं काम आहे? कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे. काय ॲक्शन घेत नाही आयुक्त असून दे, महापालिका काय जी ॲक्शन घेत नाही. तुमचं कर्तव्य आहे, तुझं तू भर नाही तर बस, नाही तुझं बिल बिल आता बिदा काय संबंध येतोय? आता हे मुरुम आमचाच मुरुम कुठला तर काढला असेल, त्याच्यावर आता कोटी रुपये दाखवणार झालं. म्हणून मेहमूदनं त्यावेळा सांगितलं, होल थिंग is that की सबसे बडा रुपया, ना बेबी ना बच्चा ना बाप बुरा ना भैया, the whole thing is that की सबसे बडा रुपया. हे जागं चाललं, हे पैशासाठी चालले आणि स्वार्थासाठी चालले, देणं नाही आणि घेणं. मला असं वाटतं विजय साळोखे सरदार. जय हिंद, जय महाराष्ट्र.